वळूया पुढल्या बातमीकडे. चंद्रकांत पाटील आणि आशिष शेलार यांनी किल्ले रायगडला भेट दिली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा दौरा आहे आणि या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवरती ही भेट देण्यात आली आहे. शिवरायांच्या पुण्यतिथीच्या दिवशी हा दौरा असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना हे अमित शहा अभिवादन करतील असं देखील सांगण्यात आलं.
25 ते 26 एक वर्ष आता जिथे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे त्याचं सुंदर रिनोव्हेशन झालं. ते जे रिनोव्हेशन झालं त्याला 100 वर्ष पूर्ण झाले, 25 25. आणि त्यामुळे देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शहा त्यांना आम्ही विनंती केली गेले अनेक दिवस की या वर्षी 100 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने तुम्ही आलं पाहिजे. त्यांनी मान्य केलं. त्यांनी येण्यापूर्वी आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की हे सगळं एकदा आम्ही पाहून घ्यायचं.